पितृपक्ष सुरू झालेले आहेत आणि या पितृपक्षात आपल्या पितरांच्या नावे आपण कावळ्याला, गाईला, मुंग्यांना, कुत्र्याला किंवा मांजरीला काही वस्तू नक्कीच खाऊ घाला. आपले पित्र पितृलोकातून पितृपक्षातील या 15-16 दिवसांसाठी पृथ्वीवर येतात, ते याच पशुपक्ष्यांच्या माध्यमातून. आणि म्हणूनच आपण या पितृपक्षात कोणत्याही दिवशी किंवा जर शक्य असेल तर दररोज कावळ्याला, मुंग्यांना, गाईला काही वस्तू नक्कीच खाऊ घालाव्यात. आपले पितृ तृप्त होतात आणि त्यांच्या कृपाआशीर्वादामुळे जीवनातील पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा कृपाआशीर्वाद बरसतो. धन, दौलत, ऐश्वर, सुखसमाधान, शांतता सर्व गोष्टींची आपल्याला प्राप्ती होऊ लागते. श्रोते हो, आपण थोडेसे कणकेचे गोळे बनवा. पीठ मळून जी कणिक बनवली जाते त्याचे गोळे बनवा. ते कणकेचे गोळे पितरांना अत्यंत प्रिय असतात आणि आपल्या घराच्या छतावर किंवा घराच्या अंगणात कावळ्याला हे खाऊ घाला. श्रोते हो, आपल्या मनातील कोणत्याही इच्छा, मनोकामना आपले पित्र नक्कीच पूर्ण करतात. केवळ हा उपाय करताना, हे कणकेचे गोळे बनवताना आणि ते कावळ्यांना खाऊ घालताना ते पितरांच्या नावे आपण खाऊ घालायचे आहेत. पितरांचे स्मरण करत, त्यांची आठवण काढत हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण कणकेच्या ऐवजी भाकरीच्या तुकड्यांचा वापर किंवा चपात्याच्या तुकड्यांचा वापर देखील या ठिकाणी करू शकता. कावळ्याप्रमाणेच आपण मांजरीला सुद्धा थोडेसे दूध नक्कीच प्यायला द्या, तिच्या पुढे ठेवा. मांजरीला थोडेसे दूध अगदी पितृपक्षात दररोज आपण हा उपाय केला तरी चालेल. दूध ठेवताना सुद्धा आपण ते पितरांच्या नावेच ठेवायचे आहे. जो श्वान आहे, कुत्रा आहे, त्याला थोडासा भात अगदी नित्यनियमाने रोज टाकत चला, ठेवत चला. आणि ज्या मुंग्या असतात या मुंग्यांना थोडीशी खडीसाखर किंवा थोडासा गूळ किंवा दोन्ही पदार्थ हे मुंग्यांना, काळ्या मुंग्यांना खाऊ घाला. दररोज आपण हे करू शकता. मुंग्यांच्या रूपाने देखील आपले पित्र आपल्या घरात येत असतात, आपल्याकडे पाहत असतात. आपली इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना आपण आपल्या घरात सुखसमाधान नांदावे अशा प्रकारची प्रार्थना आपण आपल्या पितरांना करा. पित्र नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या घरातील पितृदोष नाहीसा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी उपाय घेऊन. धन्यवाद. ओम नमो नारायणा.